खूप तीव्र पावसाला सुरुवात झाल्याचं चित्र हे समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारे पावसाला सुरुवात होईल, मात्र अचानकपणे पावसाने आता जोर धरलेला आहे. मात्र हा जोर आता पुढच्या काही तासात दुपटीने वाढून राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी अक्षरशः 3 ते 4 तास पाऊस हा टिकून राहिला व नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलेले आहे. अक्षरशः परभणी या ठिकाणी काही भागामध्ये नदींचे पूल आपल्याला तुटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. ढासळल्याचं चित्र समोर आलेलं आहे. त्याबाबतची देखील माहिती समोर आलेली आहे. अक्षरशः मुसळधार पाऊस आता राज्यात हजेरी लावत आहे. येत्या 2 तासात राज्याला हाय अलर्ट असून ज्या भागात पाऊस नव्हता त्या भागात लवकर तुफान पावसाचं क्षेत्र आता आगमन करत आहे. नेमक्या त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आता जोरदार पावसाची शक्यता आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे बघणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितल्यानंतर तुमच्या भागाचा अंदाज आपण नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात सविस्तर हवामानाची माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता वातावरणातील बदल आपण बघणार आहोत, कारण आलेल्या अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला जे काही तुम्ही क्लिप बघितले असतील तर पाऊस आता राज्यात हजेरी लावलेली आहे. सध्या स्थितीला बघू शकता आता येत्या 2 तासात महाराष्ट्राला पावसाचा खूप मोठा अलर्ट राहील. यामध्ये काही भागाकरिता मध्यम ते काही भागाकरिता मुसळधार स्वरूपाच्या, काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा एक अंदाज पाहायला मिळत आहे. यामुळे हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यायचा आहे. पावसाची तीव्रता आता वाढत जाणार आहे. सध्या बघू शकता मुसळधार पावसाला इकडे धर्माबादच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी पावसाचा जोर अधिक वाढणार असून काही ठिकाणी चांगली हजेरी पावसाची लागणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण कामापेक्षा अधिक पाऊस काही ठिकाणी होत आहे. यामध्ये भैंसाचा भाग आहे, धर्माबाद, पेठ उमरीचे काही भाग असतील, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने आता या ठिकाणी भागाला व्यापलेला आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. तसेच इकडे धर्माबादच्या बहुतांश भागामध्ये नरसीचा भाग असेल, कावटाचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. येत्या 2 तासात हाय अलर्ट या भागासाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पावसाची तीव्रता आता वाढण्याचं चित्र दिसून येत आहे. तर चला आता पुढील जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पेठ उमरीच्या काही भागात लवकरच पावसाचं जोरदार आगमन लागणार आहे. ज्या भागात कमी पाऊस झालेला होता त्या भागात चांगली हजेरी लागेल. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता निर्मल भैसांच्या भागात मुसळधार पावसाला आता सुरुवात झालेली आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस आता या ठिकाणी आगमन केलेला आहे असून आता महाराष्ट्राच्या बाउंड्रीजवळ हा पाऊस सुरू आहे. त्यामुळे आता याचा प्रवेश डायरेक्ट महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार आगमन होणार आहे. तीव्र स्वरूपाचं आगमन आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे केज तालुक्यात देखील परिस्थिती आता जी आहे ती वेगळीच होणार असून लवकरच पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार असून मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र आता लवकरच तयार होणार आहे. चांगला पाऊस काही भागात आपल्याला बघायला मिळू शकतो, हा अंदाज लक्षात घ्यावा. धारूर, केज, येळंबच्या भागात या ठिकाणी येत्या 2 तासात पावसाला सुरुवात होईल. जरी सर्वदूर पाऊस सध्या सुरू झाला नाही तरी 4 तासानंतर बऱ्याच भागात पावसाचं आगमन आहे. रात्री बहुतांश भाग केज तालुक्यातील व्यापलेला आहे. थोडेफार 20% भाग राहिलेले असतील किंवा बहुतांश 70 ते 80% भागात चांगला पाऊस हा केज तालुक्यामध्ये झालेला आहे. तसेच इकडे धारूर तालुक्यात देखील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. तर येत्या 2 तासात मोठा हाय अलर्ट या भागासाठी असेल, हे देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं राहील. जोरदार पावसाळी वातावरण या ठिकाणी आता आगमन करत आहे. तर चला आता व्याप्ती पावसाची कोणत्या दिशेकडे आता जास्त पाहायला मिळणार आहे, कोणत्या भागाकडे पाऊस आता तीव्र स्वरूपात बदल घेणार आहे ते देखील आता जिल्ह्यांची नावे, कोणत्या जिल्ह्यात आता जास्त पाऊस, नदी नाले वाहणारा पाऊस पडेल आता ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता बसमतचा भाग असेल या ठिकाणी जोरदार पाऊस, शेगावचा भाग जोरदार पाऊस येणार आहे. नांदेड जिल्ह्यात लवकरच जोरदार पावसाचं आगमन होईल, कारण भोकरच्या आसपास, पेटउमरीच्या आसपास पावसाने आता आगमन केलेलं आहे. पाऊस आता या ठिकाणी दाखल झालेला आहे. हिमायतनगरच्या 10 ते 20% भागात सध्या पाऊस दाखल झालेला आहे. लवकरच हा पाऊस तीव्र रूप घेऊन जोरदार स्वरूपात याचा बदल होऊन मुसळधार पावसाची शक्यता आता आपल्याला बघायला मिळणार आहे. याच पावसाच्या प्रभावामुळे लवकरच आता अहमदपूर कंधारच्या भागात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चांगली व्याप्तीसह मुखेड, अहमदपूर, कंधारच्या भागात पाऊस राहील. आता या आसपासच्या कोणत्या भागात पाऊस सुरू असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला. तुमच्या आसपासच्या कोणत्या भागात पाऊस पडतोय की नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच इकडे उदगीर, देगलूरचे काही भाग असतील या भागात देखील पावसाला आता सुरुवात होणार असून यामध्ये मुखेडच्या भागात, देगलूरच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. धर्माबादच्या भागात, कंधार, अहमदपूर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची व्याप्ती राहील, तीव्रता चांगली राहणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर जोरदार स्वरूपाची हजेरी आता आपल्याला पावसाचीही बघायला मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तीव्र व्याप्तीसह पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे परळीच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. जामखेडच्या भागात पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. करमाळा, बार्शी, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूरचे काही भाग असतील या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागाकरिता आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता मुसळधार पावसाचं आगमन आज दिवसभर कोणत्या ठिकाणी राहील, कोणत्या भागात आज दिवसभर चांगला जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, आता त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मोठ्या प्रमाणात बदल होणार असून तीव्रतेसह पावसाचं आगमन लवकरच आता होणार आहे. हिंगणघाटला मुसळधार, अतिमुसळधार पावसाने वेढा आणलेला आहे. हिंगणघाटच्या बहुतांश भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. तसेच यवतमाळच्या देखील काही भागात मुसळधार पावसाने आपली व्याप्ती आता वाढवलेली असून चांगली तीव्रता आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळत आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. तसेच इकडे या पावसाचा प्रभाव लवकरच वाशिमकडे होणार असून वाशिम, कारंजा नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस लवकर आगमन करत आहे. या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. जास्त वाऱ्याचं प्रमाण नाहीये, मात्र विजांचा कडकडाट अधिक राहील. मेघगर्जनेसह पावसाला आता सुरुवात होणार आहे. तसेच वर्ध्यात जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वाडकी पुण्याच्या आसपासचे भाग, तसेच कोल्हापूरचा भाग असेल, कलम, राळेगाव या भागात जोरदार पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये देवलीच्या देखील भागात पाऊस आता सुरू झालेला आहे. विजांसह तुफान पावसाने या ठिकाणी आता आपली हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. जोरदार आगमन या ठिकाणी आपलं पावसाने आता लावलेलं आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये तीव्रता वाढत आहे ते देखील बघूया. तर या ठिकाणी बघू शकता नागपूरचा भाग असेल, या ठिकाणी कामलेश्वर धरणाचा भाग, हिंगणाचा भाग अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. या ठिकाणी एक तास झालं पावसाने चांगला जोर धरलेला आहे. खानाचा भाग, पारशिवनीचा भाग असेल, सावनेरचा भाग असेल, देवलीचा भाग असेल, या ठिकाणी दोरलीच्या भागापर्यंत जोरदार पावसाने आपली व्याप्ती वाढवलेली असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागात आता सुरू झालेला आहे. काही ठिकाणी पावसाची तीव्रता आणखीन वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे, कारण तीव्रतेसह पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच इकडे बार्शी, धर्मापुरी, चिखलीचा भाग असेल, मौंदाचा भाग असेल, भंडाराचा भाग असेल, या भागात देखील पावसाची तीव्रता राहणार आहे. तसेच नांदेड जिल्हा असेल, नांदेड अहमदपूरच्या देखील बहुतांश भागामध्ये पावसाची व्याप्ती आता चांगली राहणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी राहील, हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या भागात आता सुरू होणार आहे. तीव्रता देखील पावसाची चांगली राहणार आहे. चांगल्या व्याप्तीसह हा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. तसेच माजलगाव असेल, पाथरी, परभणी लवकर जोरदार पावसाचं आगमन होईल. गेवराईचा भाग, सेलू, परतूर, जिंतूरचे काही भाग असतील, अंबडचे काही भाग असतील, या बसमतच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला आता बघायला मिळणार आहे. तर चला आता मुसळधार पाऊस येत्या 2 तासातच काही जिल्ह्यात सुरू होत आहे. नेमका आता कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पावसाचे ढग आता सक्रिय होत जाणार आहेत, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला केज तालुक्यामध्ये पावसाचं आगमन लवकर होणार आहे. तसेच चौसाळ्याचा भाग असेल, या आसपासच्या भागात देखील पावसाचं लवकरच आगमन आता होणार आहे. तसेच परळी तालुक्यात पावसाचं आगमन होणार आहे. गंगाखेडला 2 तासात पाऊस सुरू होणार आहे. नांदेड जिल्ह्यात तीव्रतेसह पावसाची शक्यता आहे. हिमायतनगरच्या भागात जोरदार पाऊस राहणार आहे. किनवट, उमरखेड, काप पुसदचे भाग असतील, आदिलाबाद असेल, किनवटच्या या भागामध्ये कालपेक्षा अधिक व्याप्तीसह जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात लवकरच हाय अलर्ट असेल. अमरावती, आर्वी भागात देखील लवकरच हाय अलर्ट पावसाचा बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता या सर्व काही भागात बहुतांश ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे घोटी गोंदियाचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी व्याप्ती वाढवणार असून चांगली पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. अचलपूर, अमरावती, आर्वी, अकोला या ठिकाणी देखील कारंजाच्या बहुतांश भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळू शकतं, अशा प्रकारचा अंदाज बघायला मिळतोय. तसेच इकडे यवतमाळच्या भागात पाऊस सुरू झालेला आहे. यवतमाळच्या बऱ्याच भागात आता पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. बहुतांश भागात आता पावसाची व्याप्ती वाढणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तीव्रतेसहित पाऊस आता या ठिकाणी लवकरच आता आपली दखल अंदाज आता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. निर्मलच्या भागात जो पाऊस सुरू आहे त्याची व्याप्ती आता लवकर वाढणार असून अजून याची व्याप्ती आता बदल होऊन तीव्रतेसह पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच इकडे लातूर, अहमदपूर, उदगीर, पेठच्या भागात, तुळजापूरच्या भागात काही ठिकाणी कमी पावसाच्या नोंदी आहेत, तर या ठिकाणी देखील पावसाची आता व्याप्ती वाढणार आहे. तर चला आता पाऊस कोणत्या भागाकडे सरकत आहे आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण रात्रीपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. नदी नाल्यांना पाणी येणारा पाऊस कुठे राहील आता ते तुम्हाला सांगतो. तर बघू शकता या ठिकाणी आता पावसाचा जोर जर बघायला गेलं तर तीव्रतेसहित आपल्याला बघायला मिळतोय. माजलगाव या ठिकाणी लवकर वाढणार आहे. पैठणच्या भागात श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर या ठिकाणी देखील काळजी करण्याचं कारण नाही. रात्री जोरदार पाऊस झाला आहे, आज देखील पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, वाशिम लवकरच जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये लवकरच पावसाची शक्यता आता बघायला मिळू शकते. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हिंगोली जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी तीव्रता देखील आता चांगली बऱ्यापैकी राहणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आता हिंगोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच इकडे पांढरकवाडा, कापचा भाग असेल, रुईचा भाग असेल, वाडकी पुणेचा भाग असेल, यवतमाळचा भाग असेल, हिंगणघाट, वर्धाच्या भागात मुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झालेला आहे. येत्या 2 तासात पाणी पाणी होणार आहे अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी जोर धरणार आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील जोरदार पावसाची शक्यता, चांगली व्याप्ती देखील आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे असा अंदाज. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचं वातावरण आहे. तसेच इकडे अमरावती, अचलपूर, आर्वी, कारंजा, अकोलेचे भाग असेल, धुळे, नंदुरबारचे भाग असेल, या भागात देखील पावसाची व्याप्ती राहणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या भागापर्यंत देखील आपल्याला बघायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. यवतमाळ पूर्ण जिल्हा आज पाऊस कव्हर करणार असून जोरदार हजेरी या ठिकाणी पावसाची लागणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. चांगल्या व्याप्तीसह जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण आहे, चांगल्या तीव्रतेसह पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे परळी, माजलगाव, बीडचा भाग असेल, केज तालुका असेल, बहुतांश ठिकाणी पावसाची व्याप्ती आज लवकर चांगल्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. चांगल्या व्याप्तीसह पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. परळीमध्ये देखील पावसाची शक्यता चांगल्या स्वरूपात वाढणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तीव्रतेसहित चांगला पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच इकडे अहमदपूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. पाथरी, गेवराईचे भाग असेल, या भागात देखील पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रोजच्या रोज अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.